श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूर येथील सार्थक homeopathy clinic अँड रिसर्च सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, या मालिकेमध्ये आमचा तिसरा प्रश्न असा आहे की मानवी शरीर आणि मानवी शरीराला होणारे आजार याविषयी तुम्ही काय सांगाल?
सर्वात प्रथम मानवी शरीर, आपण आरोग्य म्हणजे काय, म्हणजे निरोगी व्यक्ती कुणाला म्हणायचं, तर निरोगी व्यक्ती जी आहे ज्याची भावनिक, मानसिक, बौद्धिक आणि शारीरिक ह्या गोष्टीवर संतुलन आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, त्या व्यक्तीला आपण निरोगी म्हणू. आता मानवी शरीरमध्ये तर प्रत्येक अवयव आहेत, वेगवेगळे आहेत. आता त्याच्याविषयी आपल्याला बोलण्यासारखं खूप आहे, पण आपण त्याच्याऐवजी आपण आजार जो आहे, आजार का होतो बाबा, सर्वांना पडणारा हा प्रश्न आहे सर्वात मोठा. मी आजारी का पडतो, कशामुळं पडतो, हे प्रत्येकाला वाटतं की बाबा मी आजारी का पडलो. आजारी पडायची सर्वांना माहीत असणारी कारणं जी आहेत, मला बॅक्टेरियामुळं इन्फेक्शन झालं, व्हायरसमुळं इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळं आजारी पडतो. पण ॲक्च्युली तुमचं भावनिक, मानसिक आणि बौद्धिक पातळी आणि शारीरिक पातळीवर जे संतुलन बनवते ते एक प्रकारची ऊर्जा असते. त्या ऊर्जेला आपण रोगप्रतिकारशक्ती म्हणू किंवा इम्युनिटी म्हणू. ज्याचं एकमेकाशी बॅलन्स जो आहे तो व्यवस्थित राहतो, कनेक्टेड राहतो. आणि इम्युनिटी तुमची लो झाली की तुम्ही आजारी पडता. मग आजाराचे कारणं वेगवेगळे आहेत. आजार जे आहे तुमचं खाणंपिणं असेल, तुमच्या खाण्यापिण्यातल्या सवयी असतील, ह्याच्यामुळं आजारी पडतो. सर्वांना माहीत आहे त्यातलं म्हणजे bacteria, virus, bacterial viral infection, त्याच्यामुळं आजारी पडतो आपण. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संसर्गजन्य आजार आहेत जे बॅक्टेरिया व्हायरसमुळे होणारे आहेत. तिसरं गोष्ट म्हणजे आपली जीवनशैली. आजकाल जे आजार आहेत हे जीवनशैली रिलेटेड आहेत. जीवनशैली म्हणजे काय, तुमचं बैठं काम आहे, तुमचं व्यायामाचा अभाव आहे, खाणंपिणं चेंज आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं धावपळीचं जीवन आहे, त्या धावपळीच्या जीवनामुळे तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं आहे. चौथं म्हणजे वातावरणातील बदल. वातावरणातील बदल म्हणजे काय, अति थंडी, अति उष्णता, हवेतलं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, या गोष्टीमुळे आणि विशेषतः अन्नपदार्थातील प्रदूषण ही सर्वात मोठी गोष्ट आहे आजारी पडण्याचं. मी आजारी पडतो हे त्याच्या मागची कारणं आहेत. काही लोकांमध्ये जसे की आजकालच्या धकाधकी जीवनामुळे शरीराचं कमी आणि मानसिक आजार जास्त आहेत. म्हणजे काय, तर तुमचं घरातील ताणतणाव असेल, ऑफिसमधला ताणतणाव असेल, व्यवसायाचा ताणतणाव आहे आणि धकाधकीचं जीवन हे सर्वात मोठं कारण.
व्यवसायाचे ताणतणाव,
प्रत्येकाला रेसमध्ये आहे, प्रत्येकजण रेसमध्ये, का तर ते जीवनाची रेस आहे. त्याच्यामुळं त्याच्या मनावर येणारा ताण जो आहे तो बाहेर पडायला साधनं नाहीत. चौथं म्हणजे शेवटचं जे आहे ते अनुवंशिकता आजार आहे. अनुवंशिक आजारामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्याला विनाकारण कोणताही आजार येऊ शकतो. त्याच्या मागची कारणं काय आहे, तर तुमची जनुकीय संरचना हे सर्वात मोठं कारण आहे. त्याला आपण हे म्हणता येणार नाही की हे आजार माझं मूळतः आहे. म्हणजे एखादं मूल जन्मल्यानंतरच आजारी पडतं तर त्याला काही कारण लागत नाही, म्हणजे त्याला काही कुठला ताण नसतो किंवा काय नसतो, पण त्याचं जे जनुकीय ठेवण असते ती आईवडिलाच्या गुणसूत्रावर अवलंबून असते, त्याच्यामुळं ते आजार पडायचं प्रमाण वाढतं. मग आजार जे आहेत, आता आपण सुरुवातीला आपण घेऊया की बाबा आजार म्हणजे काय होतं नेमकं. homeopathy दृष्टीनं आजार व्यक्ती जी आहे, इतर पॅथीमध्ये आणि homeopathy मध्ये आजार तुम्हाला का डेव्हलप झाला, तर आजार डेव्हलप झाला, आपण एखादं उदाहरण घेऊया की बाबा तुमच्या शरीराच्या ज्या रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात उदाहरणार्थ तुम्हाला अचानक असा मानसिक धक्का बसला किंवा घरातील तुमच्या एखादी जवळची व्यक्ती सडन अकस्मात गेली, त्याच्यामुळं येणारा जो धक्का आहे, काही लोकांमध्ये त्याची लक्षणं दिसतील. कोणाला भूक लागणार नाही, कोणाला झोप लागणार नाही, कोणाला अस्वस्थ वाटेल, कोणाला छातीत धडधड होईल. हे व्यक्तिपरत्वे वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यांचं जे काही निर्माण होणारं जे आहे, ह्या निर्माण होणाऱ्या गोष्टीमुळं त्याच्यामध्ये आजारी पडायचं प्रमाण वाढतं. तसंच बाहेरील घटक जे आहे, बाहेरील घटकामध्ये आपण बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, खानपान आहे, तुमचं कामाचं वेळापत्रक कसं आहे, स्वरूप कसं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शरीरासाठी किती वेळ दिलं जातं, ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करतो.
कामाचं स्वरूप कसं आहे,
कुठल्याही गोष्टीचा तुम्ही अतिरेक केला, म्हणजे कुठलीही गोष्ट अतिरेक म्हणजे अति ताण घेणं, अतिश्रम करणं, अति थंडी, अति वारा, अति ऊन, म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही एक्सपोजर झाला तर तुम्ही आजारी पडता. त्याच्यामुळं हे आजार हा सिंपल वाटणारी गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आणि त्याच्यासाठी इन डिटेल म्हणजे तुम्ही आजारी नेमकं का पडता, तर त्याच्यामागचं कारण फक्त बॅक्टेरिया व्हायरस नाही, तर त्याच्याबरोबर ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आजारी पडता. आजकाल आता काय बघतो आपण, ॲक्यूट डिसीज. ॲक्यूट डिसीज म्हणजे काय, जे हवामानातील बदलामुळं किरकोळ सर्दी खोकला ताप येणं, ह्याचं प्रमाण फार कमी झालं आहे आणि त्याचं रूपांतर हे क्रॉनिक डिसीजेसमध्ये झालं आहे. जेणेकरून आता आपण जगामध्ये डायबेटीची आणि हायपरटेन्शनची नंबर 1ची पोझिशनला आलेलो आहे. का तर हे तुमचं आहार आणि खानपानामुळं आजारी पडायचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं हे आजार फक्त हे सिंपल गोष्ट आहे, पण आजार नीट कधी होणार, ज्या वेळेस तुम्ही त्याची प्रतिकारशक्तीची व्यवस्थित बांधणी केली, इम्युनिटी वाढवली, तर ते आजार तुमच्यापासून दूर जातील. जसे की औषधाबरोबर तुम्हाला व्यायामाची गरज आहे. औषधं कुठल्याही पॅथीमध्ये गेला तुम्ही, औषध 70 to 80%, 90% work करतील, पण 10% तुम्हाला चेंजेस करावे लागतील. ते चेंजेस काय असतील, तर तुमचं लाईफस्टाईल असेल, तुम्ही बैठं काम करत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला व्यायामात सुरुवात करावी लागेल. हे मानवी शरीराच्या दृष्टीनं खूप चांगल्या गोष्टी आहेत, म्हणजे ते केलं पाहिजे. तुम्ही चालणं चालू केलं तर मानसिक बरोबर शारीरिक पण तुम्ही फिटनेस राहाल. त्याच्यामुळं homeopathy मध्ये आजार हा फक्त बॅक्टेरिया व्हायरस हे न बघता तुम्ही आजारी कशामुळं पडला ह्या गोष्टीचा विचार करून औषध दिलं जातं. त्याच्यामुळं तुमची इम्युनिटी वाढते. इम्युनिटी वाढल्यामुळं तुम्ही आजाराला बळी पडत नाही, जेणेकरून हवामानातील बदल असतील किंवा इतर गोष्टीतील बदल असतील, वारंवार आजारी पडायचं प्रमाण कमी होतं. त्याच्यामुळं homeopathy औषधं घ्यायला जे काही क्रॉनिक डिसीज आहे त्याच्याबरोबर ॲक्यूट डिसीज आहे त्याच्यामध्ये homeopathy तुमच्या फक्त शरीराला नाही तर तुमच्या इम्युनिटीला बूस्ट करून तुम्हाला आजारी पडण्यापासून रोखते. त्यामुळे homeopathy औषधं तुम्ही घ्यायला पाहिजेत.
घ्यायला पाहिजे. म्हणजे आजार हा नुसता व्हायरसमुळं, विषाणूमुळं होत नाही, तर त्याला आपली मानसिक अवस्था, आपली जीवनशैली, आपला आहार याही गोष्टी कारणीभूत आहेत. डॉक्टरांनी अतिशय सविस्तरपणे आपल्याला यानिमित्त सांगितलं. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.